The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी स्वच्छतेची बिकट परिस्थिती, सार्वजनिक मुतारी जीर्ण, महिलांसाठी स्वच्छतागृहच नाही. पलूस तालुक्यातील माळवाडी गावात स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मुख्य चौकातील एस टी बस स्टँडलगत असलेली सार्वजनिक मुतारी सध्या पूर्णपणे दयनीय अवस्थेत असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. एकोणावीसशे सहासष्ट साली माळवाडी ग्रामपंचायतीची स्थापना झाली असली तरी आजतागायत महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची सुविधा उपलब्ध झालेली नाही. ग्रामपंचायत कार्यालयातही महिला सदस्य, कर्मचारी आणि कामानिमित्त येणाऱ्या गावातील महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नाही. गावात सार्वजनिक पातळीवरही महिलांसाठी स्वतंत्र सुविधा नाहीत. ग्रामसभेत अनेकदा ठराव घेऊनही प्रत्यक्ष कारवाई मात्र झालेली नाही. त्यामुळे महिलांसमोर गरज पडल्यास जायचे कुठे हा गंभीर प्रश्न कायम आहे. आजही गावात पुरुषांसाठी फक्त दोनच सार्वजनिक स्वच्छतागृहे कार्यरत आहेत. एक बस स्टँडजवळ आणि दुसरे पशुवैद्यकीय दवाखान्यासमोर. परंतु बस स्टँड लगतची मुतारी इतकी खराब स्थितीत आहे की त्यात प्रवेश करणेही अशक्य झाले आहे. जागेअभावी अनेक जण उघड्यावरच कार्यभाग उरकण्यास मजबूर आहेत. गावातील मुख्य चौकात दुकाने, मेडिकल, दवाखाना, बँक, एटीएम, शाळा, पाण्याची टाकी अशा अनेक महत्त्वाच्या सुविधा असून दररोज मोठी गर्दी असते. आठवडी बाजार दिवशी तर गर्दी प्रचंड वाढते. मात्र स्वच्छतागृहांची कमतरता आणि विद्यमान सुविधांची अत्यंत खराब अवस्था यामुळे गावात संतापाचे वातावरण आहे. तालुका व जिल्हा प्रशासनानं मौजे माळवाडी गावातील स्वच्छतेच्या या गंभीर प्रश्नावर तातडीनं लक्ष घालून ठोस उपाययोजना कराव्यात अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे.
गावात, माळवाडी गावात बाहेरून येणारा महिला वर्ग किंवा प्रवासी किंवा महिला अधिकारी असतील तर आमच्या गावात शौचालयाचा मो- सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तरी त्यास ते शौचालयात जा- जाण्यासाठी खूप गैरसोय होत्या. तरी कोणाच्या घरी, कोणाच्या ह्याच्यात त्या ह्याने जात्या ते. तरी आमच्या माळवाडीच्या ग्रामपंचायतीने ह्याची कुठं तर दखल घेतली पाहिजे आणि वारंवार आम्ही हा ग्रामसभेत प्रश्न मांडलेला आहे, तरी ग्रामपंचायतीनं कधी ह्याच्याशी दखल घेतलेला नाही. आमची एवढीच मागणी आहे की माळवाडी बस स्टँड पाशी महिलांवर्गासाठी अ, शौचालय बांधावे आणि पंचायती पुढे ही एक अ, मोठं शौचालय बांधावे, हीच आमची अपेक्षा आहे.
माळवाडी गावातील नेते मंडळी अ, किंवा सदस्य हे आपल्या मिटिंगला, ग्रामसभेला येऊ शकत नाहीत व गावात लक्ष देऊ शकत नाहीत. कुठलीही समस्या असली तरी तिथे येऊ शकत नाहीत ती. अ, त्यामुळे गावाची गैरसोय होते. पाण्याची किंवा गटरी काढण्याची कुठलीही समस्या असली तरी तिथे येऊ शकत नाहीत ती. आणि ग्रामसभेला पण हजर असतात, येत नाहीत. फक्त अं, ग्रामपंचायत लक्ष देत नसल्यामुळे गावाकडे गावचा विकास होत नाही.